Hey guys, welcome back to my channel. So मी आता आहे टिटवाळा स्टेशनला आणि चालले आहे आटगाव स्टेशनला. आज माझा शो आहे nashikला. तर आधी आला आहे मला इकडे सोडायला आणि शो मध्ये दादा सुद्धा आहे. आटगावला आमची बस येणार आहे, तर आम्ही तिथे जाणार आहे.
साडेचार पर्यंत
तर आज nashik कालिदासमध्ये dipsandhya दिवाळी निमित्त शो आहे. तर माझी बॅग चालू आहे, ट्रेनची वाट बघतो. तर इकडे दादा आहे, मी आहे
व्हिडिओ परत पहिल्यापासून.
आणि बाकी तर इकडे मी आहे, दादा आहे आणि बाकीचे सगळे आम्हाला आटगाव स्टेशनला भेटणार आहेत. बस आहे तिथून.
हो, माहित नाही नाटक करतो.
तर साडेपाचचा शो आहे आज.
ॲक्च्युली साडेसहाचा शो. आमचे सर ना मुद्दामून काय करतात, साडेपाचचा टायमिंग टाकतात, जेणेकरून कलाकार ना लवकर यावे म्हणून. कोणाला सांगू नका आणि सरांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचू नका प्लीज.
अच्छा, मला पण नव्हतं माहिती, पण त्या प्रो ह्याच्यावर लिहिलंय की साडेपाचचाच आहे म्हणून.
मला माहिती होतं ना, ते सरांच्या बॅनरवर लिहिलं आहे, त्यांच्या बॅनरवर साडेसहा लिहिलं आहे, हे तू बघितलंस का?
हो का?
म्हणजे कार्यक्रम सुरू होईल सातला, सातला कार्यक्रम सुरू होईल.
तर साडेसहाचा शो.
आणि हे फक्त मला माहिती, कारण मी आहे मॅनेजर, तीन पगारी फुल अधिकारी.
आता ट्रेन कधी येईल माहित नाही. दहा सत्तावन्नची ट्रेन आहे आणि दहा सत्तावन्न झाले.
नाही नाही, दहा सत्तावन्नची ट्रेन दहा सत्तावन्नलाच आहे, नंतरची ट्रेन नाही.
अरे पण झालं दहा सत्तावन्न, आता ट्रेन आली नाही अजून.
हो का, येईल ना दहा हे आमचे भाऊजी बिचारे दोन दिवस झोपले नाही, पण बायकोला सोडवण्यासाठी इथे
आता ट्रेन येईल. दोन दिवस झोपला नाहीये. त्याचे दिवाळी पहाट दिवाळी पहाट शो होते पुण्याला.
दिवाळी पहाट मग दिवाळी संध्याकाळ, दिवाळी पहाट मग परत दिवाळी संध्याकाळ, दुपार त्यांना भेटलाच नाही.
अजिबात झोपलेला नाहीये, तरी तो मला सोडायला आलाय स्टेशनला. इथे आलेली आहे आमची ट्रेन. आमची ट्रेन आलेली आहे आणि बसलेली आहे. बाय. नीट जा. आटगाव स्टेशनला पोहोचलेलो आहे. दादा इथे बसलाय. बस यायला अजून अर्धा तास आहे, म्हणून मी आता भेळ खाते तोपर्यंत. सकाळी काय खाल्लं नव्हतं म्हणून मला भूक लागली आता, सो मी भेळ खाते. हे दो बना. मला भेळ खूप आवडते, मी नेहमी भेळ खूप खाते. काय का? एक का घ्यायची होती? हम्म. त्यांना यायला अर्धा तास आहे अजून दादा. दोघे जण. आता आम्ही स्टेशनच्या बाहेर येऊन थांबलेलो आहे, कारण की दहा मिनिटावर आहे बस. बस येईल आता म्हणून इकडे थांबलेलो आहे. दादा फोनवर बोलतोय. हे आम्ही परत भेटलो सगळेजण. तिथे बस आलेली आहे, आम्ही बसमध्ये बसलो आहे. आणि इकडे आहे संदेश पाटील आज आमच्या सोबत आहे.
यांचा शेवटचा प्रयोग आहे.
का?
ग्रुप चेंज आहे पण पुढल्या वर्षी.
हो का? का बरं?
ग्रुप चेंज आहे. अच्छा, व्हिडिओ करतोस तू.
सगळेजण तेच आहेत.
तीन तासानंतर
तुला बोलतोय.
बसमध्ये.
ए, प्रीता! प्रीता! कुठे?
म्हणजे पुढे नवीन ग्रुप आहे.
Look like a guy who could treat me right. Boy, take a chance when you let me ride. I could be the best thing in your life. Baby, let's take a drive.
इकडे थिएटर आलेलं आहे कालिदास.
तिखट तिखट
तर आम्ही आता पोहोचलेलो आहे कालिदास रंगमंदिर आणि खूप दिवसाने आशू माझ्यासोबत शोला आहे.
nashik. आणि आज आम्ही मज्जा करणार आहोत.
आम्ही मजा करणार आहोत खूप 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 खूप.
येस येस. ऍक्च्युली खूप दिवसानंतर आम्ही nashikला कालिदासला करतोय, कारण lawani नाही होत कालिदासला आणि आज शासनाचा कार्यक्रम आहे आणि त्यात आम्ही लावण्या करणार आहोत आणि खूप मज्जा मजा आहे.
हम्म. हम्म. खूप मजा करणार आहे मस्त.
Look like a guy who could treat me right. Boy, take a chance when you let me ride. I could be the best thing in your life.
Baby, let's take a drive. Take a drive.
तर आम्ही आता जेवायला आलेलो आहे. इथे मी शेवभाजी ऑर्डर केली आहे. मस्त झणझणीत को शेवभाजी आहे, कांदा, चपाती, नाचणीचा पापड.
दोन ड्रेस काढ, दोन जुने मुकुट काढ. नाही, बाजूला आहे शेजारी गजरे.
आता आम्ही सगळेजण आशू
पवार चावी सोबत घेऊन जा.
जेवलोय मस्त आणि थंड थंड. तर आज आहे इथे शो आणि आमची आता थोडी रिहर्सल सुरू आहे. तर हा आहे स्टेज आजचा, महाकवी कालिदास रंगमंदिर. तर आता मी ग्रीन रूम मध्ये आलेली आहे आणि आता मी तयारी करते. शो आहे चार वाजले, सव्वा चार आणि साडेसहाला शो सुरू होणार आहे. तर आता तयारी करते. आणि आज आशू माझी हेअरस्टाईल करते. छोटी तर मोठी तर छोटे छोटे करते हा. खूप आधी आम्ही शो मध्ये आशू माझी तयारी करायची आणि ऍक्च्युली मेकअप मी आशूमुळे शिकले. आणि आज ती शो मध्ये आहे तर मी तिला म्हणाले की आज पण माझी हेअरस्टाईल करून दे. ती हेअरस्टाईल करून देते छान अशी. मेन मी डोळ्यांचा मेकअप आशूकडून शिकले, <laughs> पण आशू शिकवायची अजून लक्षात आहे माझ्या, तर आम्ही करायचो.
आणि माझी हेअरस्टाईल झालेली आहे. अश्विनी सेम सेम हेअरस्टाईल केली आहे. असं दाखवत होती हेअरस्टाईल अश्विनी आणि त्यांचा. Hey guys, आता आम्ही रेडी झालेलो आहे आणि विद्या पण इकडे आलेली आहे. विद्या विद्या अजून पहिला शो करून आली आहे आणि एकदम रेडी पण झाली. तिचा बोरिवलीला शो होता पहिला आणि तो शो करून ती इथे आली म्हणून ती आमच्यासोबत नव्हती. आता आम्ही रेडी झालोय आणि एक एंट्री पण झाली आमची. आता सेकंड एंट्री आहे. सो आता आम्ही दुसरा गेटअप केलेला आहे सगळ्यांनी. आशूने पण, आम्ही पण, सर्वांनी. आशू तू काय केलं? तर आता आमचा शो संपत आलाय. सगळ्यांची लास्ट एंट्री आहे. माझी पण लास्ट एंट्री आहे आणि थोड्या वेळाने शो पॅकअप होईल. मग आम्ही इथे जेवू आणि निघू घरी आहे. शो झालेला आहे इथे आणि आम्ही पॅकअप करतोय. छान शो झाला. छान शो. तर आमचा शो आता संपलेला आहे, पॅकअप झालेला आहे. तर आता पटपट पॅकअप करूया. घरी पण निघायचं आहे, जेवायचं आहे, इथे जेवण आहे आणि जेवून आम्ही तयारी करू, तयारी नाही सॉरी, जेवून पॅकअप करून फ्रेश होऊन आम्ही लगेच निघणार आहोत घरी. तर आता पॅकअप करतो. थकलेलो आहे, कंटिन्यू तीन तास धावपळ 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 करून. तर आता पॅकअप करू, जेवू आणि निघू. इथे आम्ही आता जेवायला आलेलो आहे. मस्त जेवण आहे, मटकी, सलाड, भात.
कोणतरी उठला असेल.
तर आम्ही आता निघतोय, बस आहे.
कुठपर्यंत पोहोचले? गाडी इथे तिथे मागे
तर आम्ही आता आमचं आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आता निघतोय.
पुढे गेलं नाना.